सोनुर्ली संजय बोरकर, बोरकर यांचा मुलगा रुद्र वय सहा वर्ष आठ सप्टेंबर रोजी दुपारी तीन वाजल्यापासून शेतातून कुठेतरी बेपत्ता झाल्याची घटना उघडकीस आली होती त्यानंतर त्याच्या कुटुंबियांनी त्याचा सर्वत्र शोध घेतला मात्र मुलाचा पत्ता लागला नाही शोध घेत असताना संजय बोरकर यांच्या शेताला लागूनच त्र्यंबक खैरे यांचे शेत आहे यांच्या शेतात असलेल्या विहिरीमध्ये मुलगा पडल्याचा संशय व्यक्त केला जात होता सद्यस्थितीत पावसाळा सुरू असल्याने विहिरी गच्च भरलेल्या आहेत त्या विहिरीमध्ये गावकऱ्यांनी शोध घेतला असता त्यात रुद्र नसल्याचे बोलले जात होते रुद्र कुठेही आढळून आला नसल्याने संजय बोरकर यांनी वडकी पोलीस स्टेशनला माहिती दिली यावरून वडकी पोलीस स्टेशनचे ठाणेदार सुखदेव भोरकडे तात्काळ घटनास्थळी दाखल झाले व त्यांनीही शोध घेण्यास सुरुवात केली रात्रभर शोध घेण्यात आला मात्र कुठेही रुद्र आढळला नसल्याने पुन्हा एकदा रुद्र यांच्या त्यांच्या शेताच्या बाजूला असलेल्या यांच्या शेतातील विहिरीत सांगितले असता आज सोमवारला सकाळी वडकी पोलीस स्टेशनच्या ठाणेदार सुखदेव गोरखडे यांनी यवतमाळ येथील रेस्क्यू टीमला पाचारण केले व रेस्क्यू टीमने विहिरीमध्ये शोध सुरू केला अखेर खैरे यांच्या विहिरीतच रुद्रचा मृतदेह आढळून आला रेस्क्यू टीमच्या माध्यमातून मृत्यूदेह बाहेर काढण्यात आला या प्रकरणी वळकी पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा करून मृतदेह श ग्रामीण रुग्णालय करंजी येथे पाठवण्यात आला